टेंगिनकेरी गल्लीतील होळी कामण्णा मंदिराजवळील दारूच्या दुकानाच्या मालकाने रस्त्यावर मद्याच्या रिकाम्या पाकिटांची आणि बाटल्यांचा कचरा केल्यामुळे संतप्त महापालिका सफाई कर्मचाऱ्यांनी त्या दुकानासमोरच कचरा टाकून इशारा दिला. महानगरपालिकेने ओला आणि सुका कचरा वेगळा करण्यासाठी जनजागृती केली असतानाही काही दारू दुकानांचे मालक रात्रीच्या वेळी मद्याच्या रिकाम्या पाकिटांची आणि बाटल्यांची विल्हेवाट लावण्याऐवजी रस्त्यावर टाकतात. टेंगिनकेरी गल्लीतील दारूचे दुकान होळी कामण्णा मंदिरासमोरच असल्यानं तिथे मद्याचे रिकामे पाकिटे आणि बाटल्या फेकल्या जात असल्याचे पाहून सफाई कर्मचाऱ्यांनी संताप व्यक्त केला.
असं नाही, मोठे साहेब येऊ दे, मोठे साहेब आहे, कमिशनर बोलवा, मग देणार, नाही तर आमचा गावातला सगळं आणून कचरा टाकणार. ऍक्शन घ्या तुम्ही. 500 रुपये दंड भरला नाही. हे कालचे फोटो आहेत माझ्याकडे, कालचे फोटो आहेत, परवाचे फोटो आहेत. न्यूज सोड मॅडम, ಇಲ್ಲ 3 ದಿವಸ ಆಯ್ತು, ನನ್ನ ಕಡೆ ಫೋಟೋ ಐತೆ. नाही नाही, कसा बोलायला पाहिजे. किती दिवस झाले फोटो काढायला? अंगावर नाही. 3 दिवस झाले मॅडम, रोज चालू आहे. यांनी फोन केले तर तुम्हाला चूक झाली म्हटलं तर किती वेळा चूक करणार तुम्ही? किती वेळा आम्ही तुमचं किती ऐकलो. तुमचं हे कुठे आहे? इन्चार्ज कुठे आहे? इन्चार्ज, एक मिनिट, तुमची इन्चार्ज इथं कुठे आहेत ते? नाही, अनेक ते आहेत की नाही, नाही, अनेक त्यांच्याबरोबर. त्यांनी किती वेळा आम्हाला सांगून पाठवले, आम्ही ऐकलो की नाही त्यांचा? किती वेळा नाही, किती वेळा फोटो.
या घटनेनंतर दारू दुकानाच्या मालकांना महानगरपालिकेकडून अधिकृत नोटीस पाठवली जाण्याची शक्यता आहे. Rajshekhar Hiremath, KMM Marathi, Belgaum.